shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, मकर संक्रांती हा सण आपल्यासाठी फक्त तिळगुळाचा नाही, तर तो असतो आपल्या आयुष्याला नवीन दिशा देणारा. या दिवशी सूर्यनारायण आपला मार्ग बदलतात आणि म्हणूनच हा बदल आपल्याही जीवनात घडवून आणू शकतो. पण फक्त योग्य पद्धतीने हा दिवस पाळला तरच हा बदल घडून येईल. मंडळी, 2026ची संक्रांत कशावर आहे? 14 जानेवारी 2026 रोजी येणारी मकर संक्रांत बुधवारी आली आहे. बुधवार हा दिवस बुध ग्रहाचा मानला जातो आणि बुध म्हणजेच बुद्धी, व्यवहार, संवाद, व्यापार, निर्णय शक्ती. त्यामुळे ही संक्रांत अशी आहे की ज्या लोकांचं आयुष्य अडकलेलं आहे, निर्णय घ्यायला भीती वाटते, व्यवसायात अडथळे येत आहे, त्यांच्यासाठी ही संक्रांत खूप महत्त्वाची आहे. मंडळी, या दिवशी जर मन शांत ठेवून, नकारात्मक विचार बाजूला ठेवून सूर्यनारायणाचं मनापासून स्मरण केलं तर पुढच्या वर्षभरात निर्णय चुकत नाही, व्यवहार सुधारतात आणि चुकीच्या लोकांपासून दूर राहण्याची बुद्धी मिळते. मंडळी, सूर्य कोणत्या दिशेने जात आहे? मकर संक्रांतीला सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो. याचा अर्थ असा की आता दिवस हळूहळू मोठे होतात, प्रकाश वाढतो, अंधार कमी होतो. अगदी तसंच आपल्या आयुष्यातही जर मागच्या काही महिन्यात त्रास, अडचणी, आजार, आर्थिक चिंता असतील तर या दिवसापासून हळूहळू त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सुरू होतो. म्हणूनच आपल्या आजी आजोबांनी हा दिवस फार पवित्र मानला गेला आहे. मंडळी, यंदाची संक्रांत कोणत्या वाहनावर आहे? 2026 साली मकर संक्रांती घोड्यावर आरूढ आहे. घोडा म्हणजे वेग, हालचाल, बदल. याचा अर्थ असा की यंदाचं वर्ष स्थिर बसून राहण्याचं नाही. जे लोक धाडस करतील, प्रयत्न करतील, नवे निर्णय घेतील त्यांनाच पुढे यश मिळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, ती म्हणजेच घोडा वेगवान असतो. त्यामुळे घाई, उतावळपणा आणि राग टाळणं फार गरजेचं आहे, नाहीतर चांगल्या संधी हातातून निसटू शकते. मंडळी, यंदा कोणता रंग शुभ आहे? यंदा सूर्यनारायण पिवळ्या आणि सोनेरी वस्त्रात असल्याचं मानलं जातं. त्यामुळे यंदा पिवळा, मोहरी हलका, नारंगी हलका किंवा मग हिरवा, गुलाबी हे रंग फार शुभ मानले जातात. हे रंग केवळ कपड्यापुरते मर्यादित नाही, तर हे रंग मनालाही प्रसन्न करतात. विशेषतः महिलांनी संक्रांतीच्या दिवशी या रंगाची साडी, ओढणी किंवा दुपट्टा नेसला तर सौभाग्य वाढतं, घरात शांतता राहते आणि नात्यामधील गोडवा टिकतो. मंडळी, कोणता रंग यावर्षी वर्ज्य आहे, म्हणजेच कोणता रंग यावर्षी घालू नये? यंदा संक्रांतीला काळा, गडद निळा किंवा मग पूर्ण राखाडी रंग शक्यतो टाळावा.
हे रंग शनी आणि राहूशी संबंधित मानले जातात आणि संक्रांतीसारख्या सूर्यप्रधान दिवशी हे रंग मनाला जडपणा देतात. विशेषतः सौभाग्यवती महिलांनी, विवाहित स्त्रियांनी या दिवशी हे रंग घालू नयेत, कारण यांचा परिणाम मनस्थितीवर, घरातील वातावरणावर आणि परस्पर नात्यावर होऊ शकतो. त्यानंतर मंडळी, बोरहाण म्हणजे नेमकं काय? बोरहाण म्हणजे फक्त वस्तू देणं नाही, तर आपल्या अहंकाराचा, कठोरतेचा, कटुतेचा त्याग देणं. संक्रांतीला जेव्हा आपण तीळ, गूळ, साखर, तांदूळ, पैसे किंवा वस्त्र देतो, तेव्हा प्रत्यक्षात आपण देवाला सांगतो, माझ्याकडे जे आहे ते मी आनंदाने वाटतो. असं मनापासून केल्यावर घरात न राहणारी सुखशांती परत येते. हे अनेकांच्या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. मंडळी, संक्रांतीला नेमकं नक्की काय करावं? या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देणे फार महत्त्वाचं मानलं जातं. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडं कुंकू, अक्षता टाकून सूर्याला पाणी अर्पण केल्यास डोळ्याचे विकार, थकवा, मानसिक ताण कमी होतो. त्यानंतर ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र मनापासून 11 वेळा म्हटला तर सूर्यनारायण प्रसन्न होतात. मंडळी, संक्रांतीला काय करू नये? या दिवशी कोणावर राग करणं, वाईट बोलणं, शिवीगाळ, वाद, कटू शब्द पूर्णपणे टाळावेत, कारण संक्रांतीचा दिवस हा पुढील संपूर्ण वर्षाची दिशा ठरवतो असं मानलं जातं. जर या दिवशीचं मनात कटुता असेल तर ती वर्षभर टिकते. म्हणूनच तीळ घ्या, गोड गोड बोला हे फक्त म्हणणं नाही, तर खोल अर्थ असलेली शिकवण आहे. मंडळी, आता आपण बघूया की 2026च्या संक्रांतीला गौरी पूजन कसं करायचं. मकर संक्रांतीला गौरी पूजन केल्यास सौभाग्य, घरातील शांतता, पतीचे आयुष्य दीर्घ होणे आणि कुटुंबात गोडवा टिकून राहतो असं शास्त्रात सांगितलं आहे. सगळ्यात आधी गौरीची स्थापना कशी करावी? सर्वप्रथम स्वच्छ जागी गडवा म्हणजेच कलश ठेवावा. त्या गडव्यावर एक ताट, प्लेट नीट ठेवावी. त्या ताटामध्ये हळदीची गौरी बनवून ठेवावी. हळद पाण्यात भिजवून गौरीचा आकार करून त्या प्लेटमध्ये हळदीची गौर ठेवावी. मंडळी, ही गौरी म्हणजेच सौभाग्य, शक्ती आणि समृद्धीचं प्रतीक मानले जाते. त्यानंतर गौरी पूजन विधी. हळदीच्या गौरीला हळद कुंकू लावावे, गौरीला फुले वाहावीत, मनापासून नमस्कार करावा. यानंतर गौरीला लावलेली हळद कुंकू थोडं घेऊन ते आपल्या कपाळावर लावावं आणि मंगळसूत्रालाही लावावं. हे केल्याने सौभाग्य वृद्धिगत होतं असं मानलं जातं.
त्यानंतर देवाची आरती करावी. देवघरात असलेल्या सर्व देवांची आणि हळदीच्या गौरींची नीट शांत मनाने आरती करावी. आरती करताना घरात कुठलाही गोंधळ नको, मोबाईल बाजूला ठेवून शांत मनाने आरती करा. त्यानंतर मंडळी, तिळगुळाचा नैवेद्य. देवाला आणि गौरीला तिळगुळाचा प्रसाद दाखवावा. 5 किंवा 13 तिळगुळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण करावेत. 13 लाडू हे विशेष शुभ मानले जातात. त्यानंतर गौरीला वाण देण्याची पद्धत. गौरीला एक पूर्ण वाण अर्पण करावे. एका वाणामध्ये 13 असतात. वाण देताना मनात सौभाग्याची प्रार्थना करावी. त्यानंतर सुहासिनीला बोलवण्याचा विधी. आपल्या घरी एक सुहासिन म्हणजेच सौभाग्यवती स्त्री बोलवावी. तिला आदराने बसवावे, तिला हळद कुंकू लावावे, तिला तिळगुळाचा प्रसाद द्यावा आणि तिलाही सुद्धा वाण द्यावे. हे करताना एकच भाव असावे, माझं सौभाग्य तिच्या सौभाग्यासारखं अखंड राहो. मंडळी, या पूजेमध्ये मंत्रापेक्षा, विधीपेक्षा भाव, श्रद्धा आणि शांतता जास्त महत्त्वाची आहे. गौरी पूजन मनापासून केलं, तिळगुळाचा गोडवा जपला आणि कोणाचं मन न दुखवता हा दिवस साजरा केला तर संपूर्ण वर्ष सुख, शांती आणि सौभाग्याचं जातं. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजेच ही पूजा करताना परिपूर्णता, मोठे मंत्र किंवा कठोर नियम यापेक्षा मनाची श्रद्धा, शांतता आणि गोड बोलणं फार महत्त्वाचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदीची गौरी मनापासून बसवली, तिळगुळाचा गोडवा जपला आणि कुणाचंही मन न दुखवता हा दिवस साजरा केला तर संपूर्ण वर्ष घरात सौभाग्य, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच नांदते. जय सूर्यदेवता.